मंगरूळ इथं नाग दिवाळी उत्सव आदिवासी माना समाजातर्फे साजरा. समुद्रपूर तालुक्यातील मंगरूळ इथं दिनांक एकवीस व बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आदिवासी माना समाज विद्यार्थी युवा संघटना विदर्भ ग्रामशाखा मंगरूळ, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी होणाऱ्या नाग दिवाळी कार्यक्रम यावर्षी सुद्धा मोठ्या थाटात आदिवासी माना समाजातर्फे करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे सीतारामजी भुते साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तसेच माजी पंचायत समिती सदस्य मंदाताई चौधरी, प्रभाकर चामचोर, दिलीप तुपे, तंटामुक्ती अध्यक्ष इस्माईल शेख, दैनिक रायगड वर्धा जिल्हा संपादक अब्दुल कदीर, ग्रामपंचायत सरपंच श्री विनय श्रीरामे, उपसरपंच लताताई इदमल, ग्रामपंचायत सदस्य अरविंद झाडे, अरविंद धोटे, शंकर आडे, दिनेश कुबडे तसेच आदिवासी माना समाज या कार्यक्रमाला उपस्थित होते. ABS media TIME'S साठी किशोर शेंडे, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.